इचलकरंजी इथं झालेल्या बैलांच्या लाकूड ओढण्याच्या शर्यतीत गणेश साळुंखे यांच्या बैलानं प्रथम क्रमांक पटकावला. इचलकरंजी शेतकरी तरुण बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं कर्नाटक बेंद्राचं औचित्य साधून चार दिवस विविध स्पर्धा आणि जनावरांच्या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. शनिवारी लहान गटातील लाकूड ओढण्याच्या शर्यतीनं स्पर्धेला प्रारंभ झाला. इचलकरंजी शहर महाराष्ट्रात असलं तरी या शहरात कर्नाटक बेंदूर उत्साहात साजरा करण्याची परंपरा आहे. या निमित्तानं इचलकरंजी शेतकरी तरुण बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं दरवर्षी विविध शर्यती, स्पर्धा आणि जनावरांच्या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी नारायण मळ्यातील डीकेटीई शाळेच्या मैदानावर मान्यवरांच्या हस्ते लहान गटातील लाकूड ओढण्याच्या शर्यतीला प्रारंभ झाला. या शर्यतीत बैलाच्या पाठीमागं लाकडाचा मोठा ओंडका बांधलेला असतो. हे लाकूड कमी वेळेत उद्दिष्टापर्यंत पोहोचवणाऱ्या बैलांना बक्षीस दिलं जातं. शनिवारी झालेल्या स्पर्धेत त्रेचाळीस स्पर्धक सहभागी झाले होते. यामध्ये दिलेलं अंतर अवघ्या तीस सेकंदात पार करून गणेश साळुंखे यांच्या बैलानं प्रथम क्रमांक पटकावला. त्या पाठोपाठ बिलाल पटवेगार यांच्या बैलानं द्वितीय तर चंद्रकांत सातपुते यांच्या बैलानं तृतीय क्रमांक पटकावला. यावेळी माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलागते, नंदू पाटील, अहमद मुजावर, राहुल घाट, सागर मगदूम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान सोळा जूनला मोठ्या गटातील बैलांची लाकूड ओढण्याची शर्यत होणार असून सतरा जूनला सुट्टा बिनदाती बैल पळवण्याची स्पर्धा होणार आहे. एकवीस जूनला श्रीमंत घोरपडे नाट्यगृह चौकात जनावरांचं प्रदर्शन भरवणार असून तेवीस जूनला कर तोडणे आणि स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे.